शेतकरी मित्रांनो नमस्कार. बघा शेतकरी मित्रांनो, आता आपण कपाशी लागवड केल्यानंतर जवळजवळ 25 ते 30 दिवसपर्यंत आपली कपाशी चांगल्या प्रकारे झालेली दिसून येते. परंतु सध्या नैसर्गिक वातावरण असं झालं आहे की पहिल्यांदा पाऊस पडला आणि आता पावसाला ताण पडल्यामुळे वातावरण दमट, कोरडे वातावरण असल्यामुळे काय होतं, रस शोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव आपल्या पिकामध्ये जास्त झालेला दिसून येतो आहे. कापूस पिकामध्ये सुद्धा आपल्या थ्रिप्स असेल, त्याचबरोबर पांढरी माशी असेल, मावा असेल, तुडतुड असेल, अशा वेगवेगळ्या रस शोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव आपल्या कपाशी या पिकावरती झालेला दिसून येतो. बघा इमेजमध्ये दाखवल्याप्रमाणे वाटीसारखी आकार आपल्या कपाशीच्या पानांचा झालेला दिसून येतोय शेतकरी मित्रांनो. बघा शेतकरी मित्रांनो, यावरती जर कंट्रोल मिळवायचा असेल, कमी खर्चात, कमी फवारणीच्या कमी खर्चात आपल्याला चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी कीटकनाशकाचा वापर करणे गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या पिकामध्ये जे रस शोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव नाहीच झालेला दिसून येईल. आणि त्याचबरोबर आपल्या कपाशी पिकाची काळोखी, फुटवे असतील चांगल्या प्रकारे जोमदार होण्यासाठी आपण या ठिकाणी एक कॉम्बिनेशन असेल किंवा एक सेपरेट कीटकनाशक असेल त्याचा थोडक्यात माहिती घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो बघा, आपल्या कपाशी पिकामध्ये जर रस शोषण करणाऱ्या किडीमध्ये मावा कीड असेल, त्याचबरोबर थ्रिप्स असेल, पांढरी माशी काही प्रमाणात असेल, तर तुम्ही कमी खर्चामध्ये पहिल्या फवारणीसाठी फ्लोनिकामिड या घटक असलेल्या कीटकनाशकाचा तुम्ही वापर करू शकता. त्यामध्ये बघितलं तर उलाला, UPL कंपनीचं उलाला आपण त्या ठिकाणी घेऊन स्प्रे करू शकता. चांगल्या प्रकारे मावा असेल, थ्रिप्स असेल, त्यावरती रिझल्ट मिळणार आहे. आपण याचे प्रमाण बघितलं तर 8 ग्रॅम प्रति पंप 20 लिटर 8 ग्रॅम घेऊन तुम्ही स्प्रे करू शकता. बघा शेतकरी मित्रांनो, एकरी फक्त 5 ते 6 पंप होतील. कमी खर्चात चांगल्या प्रकारे आपल्याला रस शोषण करणाऱ्या किडींवरती कंट्रोल मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपली जर हलक्या प्रतीची जमीन असेल, त्याचबरोबर आपल्या कपाशीचे जर जास्त फुटवे हवे असतील, काळोखी असेल, वाढ असेल जर हवी असेल, तर आपण एक कॉम्बिनेशन बघितलं तर कॉन्फिडर, ज्यामध्ये इमिडाक्लोप्रिड 17.5% आपल्याला पाहावयास मिळते. शेतकरी मित्रांनो, इमिडाक्लोप्रिड या नाव घटक असलेले कीटकनाशक तुम्ही मार्केटमधून घेऊ शकता. त्यामध्ये कॉन्फिडर आपण बघितलं तर ते तुम्ही घेऊ शकता. हे 10 ml प्रति 20 लिटर पंपाला घेऊ शकता. त्याचबरोबर जर आपल्याला काळोखी आणि जास्त फुटवे असतील, वाढ जर चांगली हवी असेल तर त्यामध्ये आपण टॉनिक म्हणून बायोविटा एक्स याचा वापर करू शकतो. तुम्ही ते टॉनिक म्हणून घेऊ शकता. त्याचं प्रमाण आपल्याला 40 ml पर 20 लिटरच्या पंपाला आपण घेऊ शकतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जर आपली कपाशी पिवळी, थोडीफार पिवळी प्रमाणात दिसत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही 19 19 19 ह्या NPKचा तुम्ही वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, हे कॉम्बिनेशन एक चांगल्या प्रकारे तुम्हाला फुटवे असतील, काळोखी असेल किंवा कपाशीची वाढ हे चांगल्या प्रकारे झालेली त्या ठिकाणी दिसून येणार आहे. तुम्ही नक्कीच या कॉम्बिनेशनचा वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या कपाशीमध्ये फक्त मावाचा जर त्रास होत असेल, थोड्याफार प्रमाणात असेल तर तुम्ही त्या ठिकाणी एक्ट्रासुद्धा घेऊ शकता किंवा रोगरसुद्धा आपण घेऊन स्प्रे करू शकतो, तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, जर प्रादुर्भाव थोडेफार जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही ते त्या ठिकाणी सोलोमन हे कीटकनाशक घेऊन तुम्ही स्प्रे करू शकता, चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जे कॉम्बिनेशन सांगितलं, कॉन्पिटर असेल, बायोटेक्स असेल किंवा NPK 19 19 19 याचं जर घेतलं तर तुमची शाकीय वाढ असेल, फुटवे असतील, पांढरी मुळी चांगल्या प्रकारे वाढण्यासाठी त्या ठिकाणी फायदा होणार आहे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण 30 ते 40 दिवसाच्या आतमध्ये जर कपाशी असेल त्या ठिकाणी जर मावा असेल, थ्रिप्स असेल, या प्रादुर्भाव किडींचा असेल किंवा आपल्याला फुटवे असतील, काळोखी असेल, वाढ होण्यासाठी आपण थोडक्यात कॉम्बिनेशन पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला नक्की कशी वाटली नक्की सांगा. आवडल्यास आपल्या व्हिडिओ लाईक करा, आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल.